नमस्कार मित्रांनो, मी नामदेव स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे PRAGATI CAPITAL. मित्रांनो, आजच्या भागात पाहणार आहोत आपण हेमंत खराडे जे उपजिल्हाधिकारी आहेत पी एम आर डीचे, त्याचं एक महत्त्वाचं विधान आहे आणि त्याचबरोबर पी एम आर डीच्या घरासंदर्भातला हा व्हिडिओ आहे. तर चला आपण पाहूया सविस्तर व्हिडिओ. दरम्यान हेमंत खराडे जे उपजिल्हाधिकारी पी एम आर डीचे आहेत त्यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे. ते नुकतंच आजच्या सकाळ पेपरने हे प्रसारित केलं आहे. तर चला पाहूयात आपण त्याचं काय स्टेटमेंट आहे की पी एम आर डीकडून पुढील महिन्यात आपण लॉटरी काढणार आहोत, त्यावेळी शिल्लक राहिलेल्या सदनिकांचे वाटप केले जाईल. यापूर्वी काही सदनिकांची एक लॉटरी काढली होती, त्यापैकी काही सदनिकांचे वाटप झालेले आहे. दरम्यान आपण पाहूयात आपण किती शिल्लक आहेत सदनिका की सेक्टर बारामध्ये टोटल एक आठशे चोवीस सदनिका आहेत, त्यापैकी दोनशे तीस सदनिका ह्या वाटप झालेल्या आहेत आणि पाचशे चौऱ्याण्णव सदनिका ह्या शिल्लक आहेत. त्याचबरोबर सेक्टर तीस आणि बत्तीसमध्ये सातशे ब्याऐंशी ह्या सदनिका आहेत, त्यापैकी एकशे पंधरा वाटप झाल्या, तर एकूण सहाशे सदुसष्ट हे सदनिका म्हणजे घरे शिल्लक आहेत. सेक्टर तीस, बत्तीस आणि बारामध्ये साधारण एक हजार दोनशे एकसष्ट घरे शिल्लक आहेत आणि ते वाटप करण्यात लवकरच येणार आहेत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण वाल्हेकरवाडी आणि इंदिरानगर, त्याचबरोबर भोसरीतील सेक्टर तीस, बत्तीस आणि बारामधील एकूण एक हजार दोनशे एकसष्ट सदनिकांचे बांधकाम पूर्ण झाले असून त्याचे वाटप रखडले आहे. काही सदनिकांसाठी लॉटरी काढण्यात आली होती, मात्र त्याला अल्प प्रतिसाद मिळाल्याचे चित्र आहे. तर शिल्लक सदनिकांसाठी लॉटरी निघण्याची नागरिकांनाही प्रतीक्षित आहे. तर सहा लाखाच्या आतील उत्पन्न गट असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकासाठी तसेच नऊ लाखाच्या आतील उत्पन्न गटासाठी तसेच पी एम आर डीच्या सदनिका बांधण्यात आल्या आहेत. वाल्हेकरवाडी आणि इंदिरानगर भोसरी येथे या ठिकाणी सदनिका बांधून पूर्ण झालेल्या आहेत. वाल्हेकरवाडी येथे तीस, बत्तीस आणि असे एकूण सातशे ब्याऐंशी घरे बांधण्यात आले आहेत. त्यामध्ये वन आर के आणि वन बी एच के सदनिकांचा समावेश समावेश आहे. या ठिकाणी सदनिकासाठी यापूर्वी लॉटरी काढण्यात आली होती. यामध्ये एकशे पंधरा सदनिकांचे अंतिम वाटपत्र देण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर सहाशे सदुसष्ट सदनिकांसाठी हे विक्री अभावी शिल्लक आहेत. तर इंदिरानगर भोसरी येथे सेक्टर नंबर बारा येथे आठशे चोवीस सदनिकांच्या बांधण्यात आलेल्या आहेत. तर या ठिकाणी वन बी एच के आणि टू बी एच के सदनिकांचा समावेश आहे. यापूर्वी काढलेल्या लॉटरीचा दोनशे तीस सदनिकांचे वाटप केलेले आहेत. उर्वरित पाचशे चौऱ्याण्णव सदनिका हे शिल्लक आहेत. शिल्लक राहिलेल्या सदनिकांसाठी लवकरच लॉटरी निघण्याची प्रक्रिया या सदनिकांचे वाटप केले जाईल अशी माहिती पी एम आर डीचे अधिकारी हेमंत खराडे हे सांगत आहेत. तर मित्रांनो, हा आहे आजचा भाग. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्यासाठी प्रसारित करू. नमस्कार.